नमस्कार, माझं नाव सचिन भारत दापके. मी राहणार बहिरगाव, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमची पूर्वीपासून टोमॅटोची आजो आजोबा शेती करतात पूर्वीपासून. आता आम्ही पण टोमॅटो शेती करतोय. नवीन आम्ही आता दीड ते दोन एकर गुरु म्हणून ही व्हरायटी लावलेली आहे Ardour सीड्सचं. टोमॅटोमध्ये सर्वात महत्त्वाचं असतं चांगली व्हरायटी मिळणं. टोमॅटोमध्ये महत्त्वाचं म्हणजे फूल आणि फळं. अं, मागच्या वर्षी मी जानेवारी महिन्यामध्ये लागवड केली होती. तोच अनुभव मी आता वापरला तर दोन ते अडीच एकर आता गुरु व्हरायटी परत लावलेली आहे. व्हरायटी चांगली आहे, माल व्यवस्थित आहे, फळावर डाग नाही वगैरे काहीच नाही. वजन पण खूप चांगलं आहे. साईज जी खालची साईज आहे तीच साईज वरती पण आहे. हा व्यापाऱ्यांची मागणी पण चांगली आहे. अ, नरम पडत नाही, क्वालिटी आहे, कडकपणा जास्त आहे. लांबच्या मार्केटसाठी चांगलं आहे. गेल्या वर्षी पंधरा गुंठ्यामध्ये माझे आठशे ते सव्वा आठशे कॅरेट निघाले होते. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात आधी अ, रोपांची निवड ही चांगली करा आणि सीड्स चांगलं करा. टोमॅटो हे चांगलं पैसे देऊन जाणारं उत्पादन आहे. चांगली व्हरायटी निवड करा. मी गेल्या वर्षी गुरु लावली, त्या दिवशी यावर्षी पण गुरुच लावलेली. तुम्ही पण गुरुच लावा.